एकदा मेव्हणीसोबत आणि तिच्या सासूसोबत. मेव्हणीसोबत तर अगोदर खूप, पण एकदा मेव्हणीच्या खोलीमध्ये तिची सासू आणि मला वाटले मेव्हणी आहे आणि नंतर मेव्हणीच्या सासूने. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या चॅनलमध्ये. तुम्ही जर अजून आमचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. कधी मेव्हणी आमच्या घरी यायची, कधी मी मेव्हणीच्या घरी जात होतो आणि आमचं नेहमीप्रमाणे. पण एक वेळा असं काही घडलं होतं की मेव्हणीच्या खोलीमध्ये तिची सासू आणि नंतर मी जेव्हा मेव्हणी समजून मेव्हणीच्या सासूकडे, तेव्हा असं काही घडलं आणि मेव्हणीची सासू तर. माझ्या लग्नाला आता 5 वर्ष पूर्ण झाले. माझं नाव नितीन. बायकोसोबत अजून पण मी जसा सुरुवातीला वागत होतो आता पण तसाच. कधी कधी तर माझी बायको मला बोलते की तुम्ही तर खूपच. मला तर बायकोशिवाय करमत नव्हते. एकदा तर असं काही घडलं होतं की माझी बायको माहेरी गेली होती आणि मेव्हणी माझ्या घरी आली होती. मेव्हणीचं लग्न झालेलं होतं, तिचं गाव जवळच होतं. माझी बायको सकाळी तिच्या माहेरी गेली होती आणि संध्याकाळी माझी मेव्हणी घरी आली. मेव्हणीला माहिती नव्हतं की माझी बायको माहेरी गेली आहे. घरी मी एकटाच होतो. मेव्हणी आल्यावर मी तिला बोललो, बरं झालं तू आली, कारण तुझी बहीण तर सकाळीच गेली माहेरी, मी एकटाच आहे घरी, तू आली तर माझं मन तरी लागेल. आणि मी परत तिला एक वेगळा शब्द बोलून गेलो. मेव्हणीला ते लवकर लक्षात आलं आणि तिने पण माझ्या त्या शब्दाला होकार दिला. मला तर वाटलं नव्हतं की माझी मेव्हणी लगेच. मी तर थोडा वेळ विचारात पडलो की माझी मेव्हणी माझ्यासोबत, पण तिने नंतर मला सांगितले की जीजू, मला ना अगोदरपासून तुमची पर्सनॅलिटी आवडते आणि तुमचं राहणीमान पण. माझ्या मेव्हणीचं नाव प्रिया. ती अतिशय सुंदर आणि एकदम आकर्षक सौंदर्य होतं तिचं. मी पण तिच्या सौंदर्याकडे अगोदरच आकर्षित होतो आणि तिला मी तसं बोलून गेलो. ती जेव्हा माझ्या घरी आली होती आणि माझी बायको माहेरी गेली होती तेव्हा मी तर तिला बिनधास्त तसं बोलून टाकले आणि तिने पण लगेच मला होकार दिला. जेव्हा तिने मला होकार दिला तेव्हा मी माझ्या मेव्हणीला बोललो की तू आज इथे आहे हे तुझ्या दीदीला माहिती होऊ देऊ नको, कारण माझ्या बायकोला जर माहिती झालं की माझी मेव्हणी माझ्यासोबत आहे ती तर संशय घेईलच, कारण माझ्या बायकोला माझा स्वभाव माहिती होता आणि मी तर घरी एकटाच होतो. त्यामध्ये माझी मेव्हणी सोबत, तर माझ्या बायकोला नक्कीच संशय आला असता. त्यामुळे मी मेव्हणीला बोललो की तिला माहीत झालं नाही पाहिजे. आणि त्या दिवशी माझी मेव्हणी आणि मी दोघेच. आता कधी मी मेव्हणीच्या घरी जात होतो आणि कधी मेव्हणी माझ्या घरी येत होती. माझ्या घरी मेव्हणी आली तर थोडा प्रॉब्लेम होत असे, पण मेव्हणीच्या घरी तर काहीच प्रॉब्लेम नव्हता, कारण मेव्हणीचा नवरा बाहेरगावी होता नोकरीला. तो फक्त महिन्यात एकदा दोनदा घरी येत होता. मी जेव्हा पण मेव्हणीच्या घरी गेलो तेव्हा रात्री तिची सासू आणि बाकी सर्व झोपल्यावर मी तिच्या खोलीत जात असे. आणि नंतर एकदा तर मेव्हणी तिच्या खोलीत गेलीच नाही. तिच्या खोलीत तिची सासू होती. मला तर माहीत नव्हतं की तिथे तिची सासू आहे आणि मला वाटलं माझी मेव्हणीच आहे. मी तर काही विचार न करता मेव्हणीच्या सासूने मला तर आता ती पण आता मी मेव्हणीच्या सासूपासून दूर राहायचं ठरवलं आणि नंतर मी मेव्हणीच्या घरी गेलोच नाही, कारण तिची सासू. मी माझ्या मेव्हणीला आमच्या घरीच बोलत होतो, नाहीतर कधी कधी आम्ही काहीतरी कारण सांगून बाहेर भेटायचो. ही कथा पूर्णपणे काल्पनिक असून वास्तविक जीवनाशी काहीही संबंध नाही. ही कथा फक्त आणि फक्त मनोरंजनासाठी आहे. मित्रांनो, कथा आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.